आजच्या गोष्टीचे नाव आहे कबुतराची शिकवण, नेहमी खरे बोलावे. एका मोठ्या शहराच्या गजबजलेल्या बागेत एका उंच झाडावर कबुतरांची एक वस्ती होती. या वस्तीत राजा नावाचं एक तरुण कबूतर राहायचं. राजा दिसायला सुंदर होता आणि त्याला भरभरून उडता येत होतं, पण त्याला एक वाईट सवय होती, तो छोटे मोठे खोटे बोल बोलायचा. त्याला वाटायचं की खोटं बोलून तो कोणत्याही अडचणीतून सहज बाहेर पडू शकतो. एक दिवस बागेत एक मोठा ससाणा आला. ससाणा खूप भुकेला होता आणि कबुतरांना पकडण्यासाठी तो झाडाभोवती फिरत होता. इतर कबुतरांनी राजाला सावध केलं, "राजा, ससाणा आला आहे, सावध रहा." पण राजाला वाटलं की तो काहीतरी खोटं बोलून ससाण्याच्या तावडीतून सुटू शकेल. जेव्हा ससाणा त्याच्या जवळ आला, तेव्हा राजाने घाबरून त्याला सांगितलं, "अहो ससाणा महाराज, इथे काय करताय? या झाडावर नाही, पलीकडच्या झाडावर तर खूप जाडजूड कबूतर आहेत. मी नुकताच तिकडून आलोय." ससाणा काही क्षण थांबला. त्याला राजाच्या बोलण्यावर पूर्ण विश्वास बसला नाही, पण त्याने विचार केला की एकदा बघायला काय हरकत आहे. तो दुसऱ्या झाडाकडे उडून गेला. राजाला वाटलं की तो वाचला. पण इतर कबुतरांनी हे पाहिलं. त्यांना राजाच्या खोटेपणाचा खूप राग आला. एक वृद्ध कबूतर पुढे आलं आणि रागाने त्याला म्हणाले, "राजा, तू खोटं बोलून स्वतःला वाचवलंस, पण दुसऱ्या कबुतरांना धोक्यात घातलंस. खोटं बोलणं हे तात्पुरतं सुख देतं, पण ते विश्वास तोडतं." तेवढ्यात ससाणा परत आला. त्याला दुसऱ्या झाडावर काहीही मिळालं नाही. त्याला राजाच्या खोटेपणाची जाणीव झाली. तो राजाकडे धावला आणि म्हणाला, "तुला काय वाटलं, तू माझ्याशी खोटं बोलून मला फसवू शकणार नाहीस. सत्य नेहमीच समोर येतं." ससाणाने राजावर झडप घातली. राजा खूप घाबरला आणि त्याने आपली चूक कबूल केली. सुदैवाने वृद्ध कबुतराने मध्यस्थी केली आणि ससाण्याला समजावलं की राजाला त्याची चूक कळाली आहे. ससाण्याने राजाला सोडून दिलं, पण त्याला एक धडा मिळाला होता. या घटनेनंतर राजाने कधीही खोट बोललं नाही. त्याला कळलं की खोट बोलल्याने केवळ त्रास होतो आणि लोकांचा विश्वास गमावला जातो. तर खरं बोलल्याने शांतता आणि आदर मिळतो.